सर, दुसरं एक मनोर ते अ, दिलीप खेडकर जे तुमच्याकडून उमेदवारी लढले होते अ, पूजा खेडकरची मुलगी, तर त्यांच्यावरती काही कारवाई करणार आहात कसं काय?
एक लक्षात घ्या, तुम्ही पेपरवाले ट्रायल करताय. तुम्ही त्या मागणीमध्ये मला एक सांगा की मी तुमच्या उत्तराला देताना मी असं म्हणतो की पूजा भटचं जे आहे ते, सॉरी नाही, पूजा खेडकर, सॉरी पूजा खेडकर जी आहे
तुम्हाला तुमचा जमाना.
फार
तुमच्या जमान्यातली हिरोईन आहे.
तर त्या डॉक्टरनी इश्यू जे केलेलं सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती कारवाई का मागत नाही? एक भाग. दुसरा भाग त्याच्यामध्ये म्हणजे खेडकर रिटायर्ड आहेत, बरोबर आहे. आता त्यांनी काही घोटाळा केला असेल असं धरून चालू आपण त्यांच्या कारकिर्दीवर, तर त्यांच्यावरती कुठली इन्क्वायरी नाही आहे, काही नाही आहे. तिसरं जे आहे त्याच्यामध्ये की तिच्या आईने पोलिसांची वागणूक गैर केली असं असताना सांगितल्या जाते सगळं आहे. पोलिसांनी कारवाई करावी ना. काल तिच्या वडिलांनी सुद्धा प्रेस घेतली आणि त्यांनीही सांगितलं की आम्ही जर काही चुका केल्या असतील तर आमच्या विरोधात कारवाई करा ना. प्रेस ट्रायल काय, प्रेस मार्फत ट्रायल काय? आणि आमची सुद्धा म्हणणं आहे, चूक असेल तर तुम्ही त्यांना दोषी धरा त्या ह्याच्यामध्ये. आता तिने वेगळं कॅबिन मागितलं आणि रिपोर्ट कधी मागितलं, कधी तर चार पाच महिने. रिपोर्ट कधी जातोय? मग तुम्ही असं त्या कलेक्टरला विचारा ना, तू आत का रिपोर्ट पाठवला, चार महिने अगोदर का नाही पाठवला? त्याच्यामुळे हे आता असं सेव्ह माय स्किन.